शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपली malching करून पूर्ण झालेली आहे टोमॅटोसाठी आणि आपल्या मिरचीसाठी. तर शेतकरी मित्र हो, हे malching एकवीस तारखे दिवशी केलेले आहे. तर आपल्याला हे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी थोडा वेळ झालेला आहे. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज आता इथून पुढं आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येत राहतील. तर शेतकरी मित्र हो, हे आपली सरी टोमॅटोसाठी साडेचार फुटाची आणि मिरचीसाठीही साडेचार फुटाची सरी मारलेली आहे. तर शेतकरी मित्र हो, तुम्हाला पहिलं व्हिडिओ बेसल डोसचाही आलेला आहे आणि इथून पुढं तुम्हाला कोणत्या पिकाविषयी आणि कशाविषयी जर माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर एक व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्र हो, हे तुम्ही पाहू शकता, आपण हे ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच करत आहोत. तर या ठिकाणी मजुरापेक्षा ही ट्रॅक्टरने malching केलेली कधी ऐकत नाही, कारण मजूर हे आपले malching केलेली तेवढी ताईट येत नाही, पण ट्रॅक्टरनं malching केलेली हे ताईट येते. तर शेतकरी मित्र हो, असेच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन पडून तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. तर शेतकरी मित्र हो, भेटत राहूया रोज एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.